जय महाराष्ट्र. सध्याच्या सरकारचा जो निधी पळवापळवीचा कार्यक्रम आहे त्यावर अनेक विरोधी पक्षांच्या आमदारांनी तर बोललेलंच आहे. विधिमंडळात सुद्धा शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी सुद्धा या गोष्टीवर भाष्य केलेलं होतं. पण आता खुद्द उच्च न्यायालयाने देखील यावरून सरकारला फटकारले आहे. काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस कसब्याची पोटनिवडणूक झाली आणि कसब्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार निवडून आला, त्याच्यानंतर कसब्याच्या विकास कामासाठी जो निधी होता तो निधी पर्वतीकडे वर्ग करण्यात आला. पर्वतीला निधी मिळायला चांगली गोष्ट आहे, पर्वती देखील पुण्यातलाच एक भाग आहे, पण तो कसब्याचा निधी तिथं वळवण्यात आला आणि कसब्याला आहे तसंच ठेवण्यात आलं. हा जो विरोधी पक्षाच्या मतदारसंघांवर अन्याय करण्याचा जो प्रकार आहे भाजपचा, हा खूप दिवसांपासून चालू आहे. म्हणजे याच्या अगोदरही ते ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेसही तेच चालू होतं ना, आत्ताही तेच चालू आहे. यावर कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्यावर त्या याचिकेवर निर्णय देताना उच्च न्यायालयाने सरकारला चांगलंच फटकारलं आणि जो निधी कसब्याला होता तो निधी कसब्याला पुन्हा देण्याचा निर्देश उच्च न्यायालयाने दिलेला आहे. प्रश्न हा इथंच हाच आहे की ज्यांना मतदारसंघामध्ये विविध विकास कामे करण्यासाठी मिळालेला निधी देखील दुसऱ्या पक्षाकडे गेलेला बघवत नाही, तो पुण्याचा विकास काय करणार? आता लोकसभेची निवडणूक येते, त्यामुळे पुणेकरांना निर्णय घ्या. ज्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी विरोधी पक्षाचा निधी पळवला ते तुमच्यासाठी काय करणार? लक्षात घ्या आणि विचारपूर्वक मतदान करा आणि इंडिया आघाडीला प्रचंड बहुमताने विजयी करा. जय महाराष्ट्र.